नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. पुरंदर पंचायत समितीचे माजी विस्तार अधिकारी ॲडव्होकेट सुहास कांबळे यांचे चिरंजीव अक्षय कांबळे यांनी डॉक्टर इन मेडिसिन एमडी रशिया साडेसहा वर्ष पदवी रशिया येथून पूर्ण केली. तसेच इंडिया येथील national level A F M G E परीक्षा उत्तीर्ण झालेले असून तो समाजासाठी यापुढे डॉक्टर म्हणून उपलब्ध आहे. तसे त्याने पाचवी ते बारावी हे शिक्षण मिलिटरी स्कूलमध्ये सी बी एस ई बोर्डमधून पूर्ण केलेले असून national game taekwondo national award मिळवलेला आहे.
मित्र, पुरंदर पंचायत समितीचे माजी विस्तार अधिकारी ॲडव्होकेट सुहास कांबळे यांचे चिरंजीव अक्षय कांबळे यांनी डॉक्टर इन मेडिसिन एम डी रशिया ही साडेसहा वर्ष पदवी रशिया येथून पूर्ण केली. तसेच इंडिया येथील national level M F G परीक्षा उत्तीर्ण झालेला असून तो समाजासाठी यापुढे डॉक्टर म्हणून उपलब्ध आहे. तसे त्याचे पाचवी ते बारावी शिक्षण मिलिटरी स्कूलमध्ये सी बी एस ई बोर्डमधून पूर्ण केलेले असून national game taekwondo national award त्याला मिळालेला आहे. आणि निश्चितच आमच्या सर्वांसाठी आनंदाची बाब आहे की अक्षय हा समाजासाठी सेवा करण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी तो इथून पुढचं त्याचं संपूर्ण जीवन व्यतीत करणार आहे. मी त्याच्या पुढच्या सर्व प्रवासाला प्रवासाला मी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं मनापासून अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
बहुजन बहुजन हक्क.